जय श्रीकृष्ण. नमस्कार. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये म्हणजे दोन हजार चा चोवीस सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवरती आपण पिंपरी चिंचवड या शहरातल्या आपल्या तीन मतदारसंघांमध्ये इच्छुक उमेदवारांसोबत आपण भेटणार आहोत, चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी हितगुज करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या व्यक्तित्वाला. या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांच्याशी जी आपण चर्चा करणार आहोत त्या मुलाखतीच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा विषय असा आहे की आपल्याला आपला योग्य उमेदवार कोण असायला पाहिजे, आपण या लोकांना जवळून समजून घेणार आहोत. आज आपल्यासोबत या ठिकाणी चर्चेला पिंपरी विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार श्री मयुर जाधव आहेत. नमस्कार. श्री मयुर जाधव पिंपरी विधानसभेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं आमदारकीसाठी उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, प्रयत्नशील आहेत. आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, जाणून घेणार आहोत त्यांच्याबद्दल. नमस्कार.
नमस्कार. मी तुमचे प्रथमतः मनापासून आभार मानतो की तुम्ही मला मुलाखतीसाठी निमंत्रित केलं.
यामध्ये आपण काही प्रश्न श्री मयुर जाधव यांना विचारणार आहोत आणि तसं ते प्रश्न देखील त्यांना आपण दिलेले आहेत. तुम्ही ते प्रश्न आपण वाचू शकतो आणि त्या आधारे आपण आपली जी काही चर्चा आहे तर ती कंटिन्यू करू शकतो. आता याच्यामध्ये आपला जो मूळ उद्देश आहे या चर्चेचा आणि या मुलाखतीचा तो असा आहे की लोकांपर्यंत इच्छुक उमेदवार पोहोचले पाहिजे, त्यांचं व्यक्तित्व लोकांपर्यंत गेलं की साधारणतः कसं होतं, लोकांना आपला उमेदवार कोण असायला पाहिजे इथे थोडंसं कन्फ्युजन असतं किंवा गोंधळ असतो. तर तुम्ही या माध्यमातून लोकांसमोर जाणार आहात आणि तुमचे विचार जाणार आहे, तुम्ही जे काम केलेलं आहे ते काम आपण या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर याच्यामध्ये जे काही प्रश्न आपण काढलेले आहेत तर याच्यामध्ये सुरुवातच आपण अशी केलेली आहे की इच्छुक उमेदवार म्हणजे आता तुम्ही इच्छुक उमेदवार आहात, तर मग इच्छुक उमेदवार म्हणून तुमचं शिक्षण जे आहे तर ते आपण इथं पहिला प्रश्न आपला आहे की तुमचं शिक्षण किती.
माझं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण थेरगाव इथे प्रेरणा विद्यालय जे तिथं माझं दहावीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. त्याच्यानंतर अकरावी बारावी माझं फत्तेचंद जैन विद्यालय चिंचवडगाव इथं पूर्ण केलेलं आहे, अकरावी आणि बारावी. आणि बारावीनंतर मी पुणे युनिव्हर्सिटीच्या अंडर जे सिंहगड कॉलेज येतं तिथनं मी ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंग केलेलं आहे, बी झालेलं आहे माझं ई एन टी सी डिपार्टमेंटमध्ये, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये.
शिक्षण घेता घेता सर्वसाधारणपणे आपण लायब्ररीमध्ये जात असतो.
तुम्ही लायब्ररीमध्ये गेला त्यावेळेला काही लेखक, विचारवंत, अर्थशास्त्री अशी कोणाची पुस्तकं वाचलीत का? कोणाशी काही संपर्क झाला आहे का वाचनाचा?
नक्कीच वाचन तर आता भरपूर झालेलं आहे. तर इतिहासाचं वाचन भरपूर झालं आहे. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असेल, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा गांधी, तसंच आपण भारताचा जो इतिहास आहे त्याच्याबद्दलही भरपूर वाचन झालं आहे. अर्थशास्त्री म्हणाल तर अर्थशास्त्रामध्ये बघा बऱ्याच असे इकॉनॉमिस्ट आहेत, त्यांची आत्ताची नवीनही जे काही इकॉनॉमिस्ट आहेत त्यांची पुस्तकं वाचलेली आहेत, जुनी जी काही आहेत पुस्तकं ती वाचलेली आहेत भरपूर. तर वाचन भरपूर झालेलं आहे. वाचनाची आवड पण आहे मला.
म्हणजे अवांतर वाचन असं तुम्ही भरपूर केलेलं आहे.
हो, वाचनाची वाचनाची आवड असल्यामुळं किंवा एक सवय असल्यामुळं शिक्षणाच्या काळामध्ये जी सवय होती की वाचन कंटिन्यू पाहिजे, त्याच्यामुळे ती आजही सवय चालू आहे.
शिक्षणासोबतच अवांतर वाचन,
आजही बऱ्यापैकी वाचन माझं रोज म्हटलं तरी असतं आणि हो, रोज एक किमान दहा पेजेस तरी किंवा वीस पेजेस तरी वाचण्याचा मी प्रयत्न करतोच.
रोज तुमचा वाचनाचा सराव चालू असतो. तुम्हाला वाचनाचं आवड आणि छंद हा अशा दोन्ही गोष्टी.
नक्की नक्की.
शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही नोकरी की व्यवसाय कशाला प्राधान्य दिलं?
शिक्षण पूर्ण झालं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ना दोन तीन ठिकाणी इंटरव्ह्यू दिले. इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शनही झालं होतं. पण एक पहिल्यापासूनच कुठंतरी मनात होतं की आपल्याला सामाजिक क्षेत्रामध्ये यायचं आहे किंवा राजकीय क्षेत्रामध्ये यायचं.
व्यवसाय. ओके.
तर मग असा विचार केला की आपण नोकरी केली आणि जर गेलो तर भविष्यात जाऊन आपल्याला वेळ देता येणार नाही. तर त्या हिशोबाने मग ठरवलं की व्यवसायाकडेच गेलं पाहिजे.
नोकरी नोकरीमध्ये असताना आठ तास तुम्हाला कंपल्सरी, दहा तास तिथं तुम्हाला एका ठिकाणी द्यावे लागतात,
हो, आठ तास म्हणण्यापेक्षा की बारा तास माणसाचे जातात.
तिथं गुंतलं जातं.
हो, बारा तास तर कंपल्सरी जातात आणि त्याच्यानंतर तुम्ही वेळ नाही देऊ शकत.
एक्झॅक्टली, बरोबर.
किंवा आपण जे म्हणतो आठ तास जरी काम असलं किंवा सहा तास जरी काम असेल तरी पूर्ण वेळ गुंतून राहतो.
पूर्ण वेळ तुम्ही त्याच्यामध्ये गुंतून राहता.
घरी आल्यावरही आज माझे बरेच क्लासमेट क्लासमेट आहेत की जे घरी आल्यावर सुद्धा जवळजवळ बारा नाही चौदा तासपर्यंत त्यांचं दिवसाचं एक काम होतं की वर्क फ्रॉम होम असेल किंवा बाकीची इतर गोष्टी, याच्यामुळे वेळ दे देता येईल अशा असा विचार करून म्हटलं व्यवसायाकडे जाऊ आणि योगायोगाने मग चांगल्या व्यवसायाकडे आलो आणि तिथून सुरुवात केली.
मध्ये मध्ये वर्क हा वर्क फ्रॉम होम नावाचा विषय होता, बरोबर. मग व्यवसायातून तुम्ही सामाजिक कार्यामध्ये कसे आला?
जसं तुम्हाला आता सांगितलं की व्यवसायाच्या आधीच सामाजिक कार्याची किंवा राजकीय क्षेत्राची एक आवड होती आणि घरामध्ये कोणी नसल्यामुळं या व्यवसायामध्येही नव्हतं कोणी.
मग याला काही प्रेरणा किंवा काही समाज?
प्रेरणा म्हणायला असेल तर आदरणीय पवार साहेबच.
बर,
पवार साहेबांकडं म्हणजे महाराष्ट्रातला प्रत्येक युवक, प्रत्येक तरुण हा पवार साहेबांकडे पाहतो आणि म्हणजे एक आपण जे म्हणतो प्रेरणास्थान म्हणूनच पाहतो. आणि पवार साहेबांकडनं प्रेरणा घेऊन आम्ही ठरवलंच होतं की नक्कीच आपल्याला पुढं.
म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही पवार साहेब हेच तुमचं प्रेरणास्थान मानलेलं आहे.
हो, पवार साहेबांचं आम्ही प्रेरणास्थान मानलेलं आहे आणि पवार साहेबांकडे पाहूनच आम्ही सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो.
तुम्ही समाजकारणातून राजकारणात आला तर साधारण ह्याला बारा तेरा वर्षांचा एक एक तप लोटून गेलेला आहे. या दरम्यान तुम्ही कधी कोणत्या म्हणजे महानगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणूक असता नगरसेवक या पदाच्या निवडणुकीसाठी पक्षाकडे कधी काही मागणी केली होती का?
नाही, आतापर्यंत मी तशी मागणी केलेली नाही कधी पक्षाकडं की कॉर्पोरेशन्स असतील किंवा विधानसभा असतील याच्यासाठी मी आजपर्यंत पक्षासाठी कुठल्याही प्रकारची मागणी मागणी केलेली नाही.
मागणी केलेली.
मी आजपर्यंत प्रामाणिकपणे पक्षाचं एकनिष्ठ राहून काम करत आलेला कार्यकर्ता आहे.
महानगरपालिकेसंदर्भात तुमच्या कामाचा अनुभव काय?
महानगरपालिकेच्या कामासंदर्भात जर सांगायचं म्हटलं तर पक्षाने आम्हाला मला जी जबाबदारी दिलेली ती मी सामाजिक न्याय विभागाचा शहराचा अध्यक्ष म्हणून पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करतो. तर इथं नागरिकांच्या भरपूर समस्या आहेत आणि भरपूर समस्या आपल्यापर्यंत येतात. तर जी समस्या येईल तर त्याच्यामध्ये आम्ही कधी हे पाहत नाही की समस्या छोटी आहे किंवा मोठी आहे, जी येईल आपल्यापर्यंत.
म्हणजे अगदी घरगुती समस्या समस्या असतील किंवा कोणत्याही समस्या असतील तुमच्यापर्यंत
हो हो तर जी आपल्यापर्यंत येईल ती आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो. मग त्याच्यामध्ये कोणाचं हॉस्पिटलचं अडचण असते. आता सामाजिक न्याय विभागामध्ये जी समाज येतो पूर्ण त्याच्यामध्ये काही लोकांनी फॉर्म भरलेले असतात काही योजनांसाठी, ते कुठं नाही कुठं महानगर हां तर महानगरपालिकेमध्ये ते योजना अडकलेल्या असतात किंवा त्या सोडव त्या सोडवण्यासाठी.
योजनासाठी, सरकारी शासकीय योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, मग अशा ह्याच्यात तुम्ही अधिकाऱ्यांबरोबर जाऊन चर्चा करणं, त्याच्यामध्ये काय त्रुटी किंवा काय अडचणी आहेत त्या
हो, आम्ही काय करतो की त्याचा फॉलोअप घेतो, त्याच्यानंतर त्यांचा त्यांच्यापर्यंत तिचा लाभ कसा पोहोचेल ह्याचा प्रयत्न करतो आणि शंभर टक्के आम्ही त्यांना लाभ मिळवून देणे.
त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो.
हो, आम्ही शंभर टक्के बऱ्याच लोकांना आम्ही आतापर्यंत लाभ मिळवून दिलेला आहे योजनांच्या मार्फत. त्याच्यानंतर हॉस्पिटलचे प्रश्न सोडवलेले आहेत. असे काही काही तर प्रश्न असे येतात की कोणाची भांडणं झालेली आहेत आणि आज आपण जर शहरामध्ये पाहिलं किंवा पिंपरी विधानसभेमध्ये पाहिलं तर एक सामाजिक सुरक्षेचा विषय खूप महत्त्वाचा झालेला आहे.
बरोबर, हां
इथं इथं प्रचंड प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे.
बरोबर आहे.
तरुणांना आज रोजगार नाही आहे, तर तरुण जास्त गुन्हेगारीकडे वळतात. तर त्यावेळेसही आम्ही त्यांना मदत करतो.
इझी इझी मनीचा प्रश्न देखील बद्दल आपण अनेक पाहतो.
हो हो. मग आणि कधी कधी काय होतं की क्षुल्लक कारणावरनं पण कधी कुठं किरकोळ भांडणं झाली किंवा काय झालं, मग त्यांचे पोलीस स्टेशनचे प्रॉब्लेम्स असतील, इतर कुठले प्रॉब्लेम्स असतील, तर ते आम्ही शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करू.
रोजगार नसल्यामुळं तणाव आणि तणाव असल्यामुळं त्या तणावातनं वाद, या अशाही गोष्टी.
हो हो नक्कीच. आज आपण औद्योगिक नगरीमध्ये राहून सुद्धा आपल्याकडं ही एक खेदाची गोष्ट आहे की आपण आज पिंपरी चिंचवड ही औद्योगिक नगरी आहे, इथं इंडस्ट्री आहे, एम I D C आहे, त्याच्यानंतर इथं I T parks I T parks आहेत आणि तरीसुद्धा आपली जी इकॉनॉमी पिंपरी चिंचवड शहराचं जे अर्थकारण आहे हे पूर्णपणे आज विस्कळीत झालेलं आहे.
I T I T
आज इथल्या तरुणांना रोजगार नाही आहे. आज आपण पाहायला गेलो तर आपली जी इकॉनॉमी आहे ही आज पूर्णपणे ई कॉमर्सच्या कंपन्या आहेत, ज्या ओला, उबेर, स्विगी, झोमॅटो यांच्यासारख्या ज्या कंपन्या आहेत यांच्यावरती अवलंबून झालेल्या आहेत. आज इथले तरुण जास्तीत जास्त तुम्ही पाहायला गेलात तर हे सगळे तरुण जे आहेत ते आज ह्या कंपन्यांकडे कामाला जातात.
मॅन्युफॅक्चरिंग हब आपण जे आधी होता आपला ऑटोमोबाईल हब किंवा ते बरंचसं मला वाटतं थंड पडलेलं आहे.
हो, थंड पडले. आणि होतंय काय सर, तुम्हाला एक सांगतो की आज आपण एक तीस वर्षापूर्वी, पस्तीस वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळेस इथं I T park आलं किंवा आपण त्याच्या आधी का आधीच्या काळात गेलो तर इथं जी एम I D C आली, त्याच्या माध्यमातून ज्यावेळेस रोजगार मिळत होता त्यावेळेसचा जो रोजगार होता ना आत्ताचा जो रोजगार आहे ह्याच्यामध्ये खूप तफावत आहे. त्यावेळेसचा जो रोजगार होता तर तो स्किल्ड रोजगार होता, काहीतरी म्हणजे तिथं काहीतरी त्याला शिकायला मिळत होतं त्या व्यक्तीला. आजचं आज काय झालंय की आजचा जो पिंपरी चिंचवडमधला पिंपरी विधानसभेमधला जो युवक आहे तर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त तरुण हा डिलिव्हरी बॉय, त्याच्यामधनं त्याला काहीच कौशल्य किंवा जे आपण स्किल म्हणतो ती काहीच मिळत नाहीये.
म्हणजे नुसता डिलिव्हरी बॉय थोडक्यात, झोमॅटो डिलिव्हरी,
आज त्या बावीस पंचवीस सव्वीस वर्षाच्या तरुणाला जर एखादा तो लग्न ठरवायला गेला स्वतःच, तर तो सांगूही शकत नाही की मी डिलिव्हरी बॉयचं काम करतो.
बरोबर आहे.
आणि हे तरुणाईचं वय, इथे शिकण्याचं वय, हे त्याचं आज डिलिव्हरी बॉयच्या
पण मग आता भारत सरकारने ज्या स्किल इंडिया किंवा अशा मेक इन इंडिया अशा ज्या काही योजना आणलेल्या आहेत ज्याच्या अंतर्गत सरकारचं असं म्हणणं आहे की तरुणांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी काही स्किल डेव्हलप म्हणजे ते करून देतात किंवा ते स्टेज तयार केलेले आहे, तर त्याबाबत मग तुमचं काय मत आहे?
नाही. आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये तर त्याचं कुठं काही आउटपुट दिसत नाहीये, कुठंच आउटपुट दिसत नाहीये.
दिसत नाही.
आम्ही उद्या आमचा हाच प्रयत्न राहणार आहे की तरुणांना रोजगार कसा मिळणार आहे आणि तरुणांना एकदा रोजगार मिळाला तर कुणाला गुन्हेगारी क्षेत्राकडे वळण्याची गरजच पडणार नाही.
म्हणजे त्या ज्या गोष्टी केंद्र सरकार म्हणते किंवा राज्य सरकार म्हणते की आम्ही स्किल इंडिया किंवा त्या ज्या योजना आपण राबवायचा प्रयत्न करतो त्या केवळ कागदावरती, प्रत्यक्षात त्या उतरत
केवळ कागदावरती येते. आज तुम्ही पहा, तुम्ही म्हणता आज पिंपरी चिंचवडमध्ये आपण पाहायला गेलो तर जे तुम्ही म्हणताय स्किल इंडिया, ही make in India, skill India, ह्या स्कीम्स सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आहेत, ह्या पूर्णपणे फेल लागल्या, पूर्णपणे फेल लागलेल्या आहेत.
Make in India किंवा या बाकीच्या गोष्टी फक्त जाहिरात, फक्त जाहिरात.
याच्यामधनं जास्त काही बाहेर पडलेलं नाही तरुणांसाठी.
पिंपरी विधानसभेमध्ये तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या पक्षाकडनं उमेदवार म्हणून इच्छुक आहात. या मतदारसंघामध्ये कोणकोणत्या समस्या तुम्ही पाहिलेल्या आहेत?
आज जसं आपण बोललो की आपण औद्योगिक नगरीमध्ये राहतो, आपण पिंपरी चिंचवडमध्ये राहतो. पिंपरी चिंचवडमध्ये जी बेसिक समस्या आहे आजपर्यंत पाण्याची, पाण्याची समस्या ही आपण सोडवू शकलेलो नाही. आणि असं नाही, आपण आज सह्याद्रीच्या पायथ्याला राहतो. आज आपण जर इथनं आपण एक तीनशे चारशे किलोमीटर लांब राहत असतो किंवा आपलं आपलं शहर जर सह्याद्रीपासून किंवा पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रापासून थोडंसं लांब असतं, तीनशे चारशे किलोमीटरपासून लांब असतं आणि पाण्याची समस्या आली असती तर काय हरकत नव्हती.
दुर्गम ठिकाणी कुठेतरी,
पण आज आपण ज्या भागामध्ये राहतो तिथे सगळ्यात जास्त पाऊस पडतो आणि तिथेही आपल्याला पाण्याच्या समस्येला तोंड द्यावं लागतं, ही अतिशय खेदाची बाब. त्याच्यानंतर आपण पाहायला गेलं तर म्हणजे तुम्ही बऱ्याच ठिकाणी बातम्यांमधनं ऐकलं असेल किंवा लोकांकडनं ऐकलं असेल की सोसायट्यांमध्ये आज दोन दोन तीन तीन चार चार लाख रुपये पाण्याचं बिल येतं. पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर प्रश्न आहे. त्याच्यामध्येच मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची की ज्यावेळेस आपण म्हणतो की सोसायटीला पाण्याचं मंथली बिल दोन लाख रुपये येते, चार लाख रुपये येते, पण ह्याच्यामध्ये पिंपरी विधानसभेमध्ये काही झोपडपट्ट्या आहेत, झोपडपट्ट्यांची संख्या सगळ्यात जास्त आहे. ह्या झोपडपट्ट्यामधल्या लोकांना पण पाणी लागते आणि सोसायटीमधला माणूस थोडे जास्त पैसे कमवतोय तर तो जे टँकरचं बिल आहे ते देऊ शकतो.
बरोबर,
आज झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस दोन तीन लाख रुपये किंवा म्हणजे त्याला एक टँकर लागला पाचशे सहाशे रुपयाचा, आठशे रुपयाचा तरी तो देऊ शकत नाही.
तरी पण त्याचे पैसे देऊ
ह्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. त्याचबरोबर पिंपरी विधानसभेमध्ये एस आर एचा जो प्रश्न आहे, जो घरांचा प्रश्न, म्हणजे आपण म्हणतो अन्न वस्त्र निवारा, घरांचा जो प्रश्न आहे, माझं मत आहे याच्यामध्ये असं आहे की पिंपरी चिंचवड शहर हे जे याचा जो औद्योगिक विकास झाला, याचा जर पाया कोणी बांधला असेल, पाया जर कोणी याचा बांधला असेल तर हा इथल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाने बांधलेला. ह्या कष्टकरी समाज म्हणून म्हणण्यापेक्षा की ज्यावेळेस इथं औद्योगिक वसाहत बसत होती त्यावेळेस इथं जे बांधकाम कामगार होते, जे इथं तुम्हाला लेबर वर्क लागत होतं पूर्णपणे, तर इथं सगळं इथं जो कामगार आहे हा तो आला, इथं स्थायिक झाला.
कष्टकरी समाज म्हणून आपण त्याला
यांनी प्रत्येक कंपनीच्या पायापासनं तर एक प्रत्येक जी सोसायटी आहे, जे इथं बंगले झालेत मोठे मोठे, ह्यांच्या सगळ्यांच्या कामात ह्या इथं झोपडपट्टीमध्ये येणाऱ्या लोकांनी केले आणि आज त्याच लोकांना घराचा प्रश्न निर्माण झालेला आहे.
त्यांनी त्यांनी त्याच्यामध्ये योगदान दिलेलं. महानगरपालिकेने चोवीस तास पाणी पुरवठा असा एक विषयामध्ये आणला होता, ती योजना राबवायचा प्रयत्न केला होता. तर ही योजना मला वाटतं अजूनही त्यांची फक्त शाब्दिक किंवा कागदावरती,
नाही, जोपर्यंत पाण्याचं व्यवस्थित नियोजन होत नाही, पाणी आपल्याकडे भरपूर आहे, पाणी आपल्याकडे भरपूर आहे, त्याचं नियोजन जोपर्यंत व्यवस्थित करणारे लोक तिथं जात नाही तोपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटणार नाही असं आमचं मत आहे.
तसं नियोजन व्यवस्थित केलं जातं. पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये साधारण किती स्लम एरिया म्हणजे किती झोपडपट्ट्या आहेत
त्याच्यामध्ये पिंपरी विधानसभेमध्ये पिंपरी चिंचवडचं बघायला गेलं तर जवळजवळ चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर झोपडपट्ट्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आणि
आणि मग त्याच्यामध्ये किती एस आर ए काही ठिकाणी पूर्ण झालेले आहेत किंवा कसं काय नियोजन आहे याचं?
काही ठिकाणी बऱ्यापैकी झालेले आहेत, पण पिंपरी विधानसभेपुरतं बोलायला गेलं तर एक दोन चार एस आर एच्या स्कीम्स झालेल्या आहेत. आणि त्यात आता काय होतंय की विधानसभेच्या निवडणुका तोंडावर पाहून भरपूर घाई केली जाते, त्यांचा कन्सेंट घेण्यासाठी किंवा त्यांच्याकडनं एका कागदावर सही घेतली जाते, मग त्याच्यासाठी सगळ्या गोष्टींचा वापर होतो. आता मागच्याच आठवड्यामध्ये दत्तनगरला भरपूर पोलिसांचं सगळं वापर करून, पोलीस बळाचा वापर करून, काही इतर मार्गांचाही वापर करून तिथं सर्वेक्षणाचं काम पूर्ण करण्यात आलं आणि नंबर टाकले झोपड्यांवरती. तर आता एवढी घाई, आमचं मत असं आहे की एवढी घाई नाही केली पाहिजे. विधानसभेच्या लोकांना विश्वासातही घेतलं पाहिजे.
लोकांना विश्वासात घेऊन ते काम केलं पाहिजे.
पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यामध्ये तुम्ही जास्त घाई करू नका, झोपड्या खाली करण्याचंही काम करू नका किंवा सर्वेक्षणही थांबवा. आमचं मत तर हेच आहे की सर्वेक्षण थांबवावं आता आणि विधानसभेच्या निवडणुकांच्या नंतर आज एस आर एमध्ये पाहायला गेलं तर तीनशे स्क्वेअर फूटचं घर मिळतं आहे एकाला. ते तीनशे स्क्वेअर फूटचे काही लोकांचे बेडरूम आहेत.
आता हे जे काही सर्वेक्षण महानगरपालिकेकडून करण्यात आलं तर एक उमेदवार म्हणून, इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही नेमकं या ठिकाणी तुमची भूमिका किंवा तुम्ही काय पद्धतीने काम केलं याच्यावरती?
आम्ही ज्या ज्या वेळी तिथं काही प्रश्न होतील, उपस्थित होतील, त्या त्यावेळेस आम्ही तिथं जाऊन लोकांची चर्चा केलेली, लोकांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेतले. लोकांची प्रामुख्याने हीच एक मागणी की आम्हाला पाचशे स्क्वेअर फूटचं तरी किमान घर मिळावं. आणि आमचं प्रशासनाला हेच सांगणं आहे की तुम्ही आता जे तुमचं सर्वेक्षण चालू आहे किंवा जे तुम्ही आता काम पुढे घेऊन चालले ते विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत थांबवा. विधानसभेच्या निवडणुकानंतर महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर आम्ही नक्कीच पाचशे स्क्वेअर फूटचं घर एस आर एमध्ये मिळावं, प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पाचशे स्क्वेअर फूटचं किमान घर मिळावं, हा आमचा मुद्दा अजेंड्यावरती राहणार आहे.
आता याच्यामध्ये दोन हजार बावीस पासून महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत, नगरसेवक महानगरपालिकेमध्ये उपस्थित नाही आहेत, तर याचा कुठेतरी कामावरती नकारात्मक परिणाम होतोय का?
नक्कीच याचा कामावरती नकारात्मक परिणाम होतोय. आज आपण जर पाहायला गेलो तर प्रशासक काय करतात, प्रशासक फक्त काय करतात की सर्वसामान्य नागरिकांकडनं टॅक्स कलेक्ट करायचा.
आणि त्याचा वापर कुठं होतोय, कसा होतोय, किती भ्रष्टाचार होतोय ह्याच्याबद्दल तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये जरी काही अर्ज केले तरी तुम्हाला काही विषयांची माहिती मिळणार नाही, मिळतच नाही.
म्हणजे माहिती तुम्हाला त्यांच्याकडे मिळतच नाही.
भरपूर विषयांची माहिती मिळत नाही. त्याच्यानंतर भ्रष्टाचाराचं प्रमाणही वाढलेलं आहे. आज आपण पाहायला गेलो तर इथं आपण काही दिवसापूर्वी ऐकलं असेल की ते बाराशे तेराशे कोटी रुपयाचा टी डी आरचा घोटाळा. त्याच्यानंतर संभाजी महाराजांचा एक स्मारक आहे तिथं होत आहे, त्या स्मारकामध्ये जवळजवळ पंधरा सोळा कोटी रुपये खर्च केलाय पालिकेने आणि त्याच्यानंतर त्यांची जागा नवीन स्थलांतरित करण्याचं चाललंय. ते पंधरा सोळा कोटी रुपये कुणाकडनं वसूल करायचे? हा सर्वसामान्य नागरिकांचा पैसा आहे पिंपरी चिंचवडमधला, हा अधिकाऱ्यांकडनं वसूल केला पाहिजे.
बरोबर.
जर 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 त्यांची चुकी असेल तर त्यांच्याकडनं तो वसूल केला पाहिजे.
त्यांना जबाबदारी, त्यांच्यावरती जबाबदारी विशेष रूपाने ठरवण्यात आली पाहिजे की तुमची ही जबाबदारी आहे, तुम्ही तुमच्या जबाबदारीच्या हिशोबाने वागलं पाहिजे.
हो, इथं भरपूर वेळा काय होतंय की आज आपण मार्च एंड पाहिलं त्यावेळेस मोठ्या मोठ्या बातम्या आल्या की पिंपरी चिंचवडमध्ये ह्यावेळेस रेकॉर्ड झालं की सगळ्यात जास्त कर पालिकेने जाऊ वसूल केला. पण आज हा कर जो वसूल केला हा सर्वसामान्य नागरिकांकडनं केला. आज काही काही तुम्ही तुम्हाला सांगतो, काही काही हॉटेल्स, काही काही शाळा आहेत मोठ्या मोठ्या प्रायव्हेट स्कूल, काही काही कंपन्या आहेत, ह्यांच्याकडं लाखो करोडो रुपयांचा मालमत्ता कर पालिकेचा थकलेला आहे. त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि सर्वसामान्य नागरिक ज्याचे पन्नास हजार एक लाख रुपये असा मालमत्ता कर थकला त्यांच्यावरती काही काही लोकांवरती जप्तीची कारवाई झालेली आहे. पिंपरी विधानसभेमध्ये जवळजवळ अडीचशे ते तीनशे लोकांवरती जप्तीची कारवाई झाली. पैसे भरले नाही तर तुमच्या घरापुढं ते गाडी घेऊन जातात, वाजव काही वाद्य असतात ती वाजवतात, अशा प्रकारे अपमान करतात. पण जे मोठे मोठे ज्यांच्याकडे करोडो रुपयाचा टॅक्स थकलाय त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही.
बरोबर. पण मग याच्यासाठी काही तुम्ही आंदोलनाची काही दिशा वगैरे ठरवली किंवा कशा पद्धतीचं काही आंदोलन?
आम्ही माहिती आम्ही माहिती अधिकारामध्ये त्यांच्याकडनं माहिती मागवली होती. एकदा म्हटलं की पूर्ण आपल्याकडे माहिती मिळाली तर माहिती मिळ माहिती मिळाल्याशिवाय आपण पुढे जायचं नाही, कारण का जर आपल्याकडे पूर्ण माहिती असेल तर आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो.
बरोबर.
पण ते माहिती अधिकारामध्ये त्यांनी आम्हाला उत्तर दिले की आम्ही याची माहिती देऊ शकत नाही, तुम्ही अपील करा. मग त्याच्यासाठी आम्ही आता अपील करणार आहोत.
तुम्ही आपल्याला ठरवलं. समाजकारणात राजकारणात येताना तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवड का केली?
समाजकारणात राजकारणात येताना आदरणीय पवार साहेब यांचीच निवड किंवा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचीच निवड का केली? पवार साहेब हे लोकांचा विश्वास असणारे नेते आहेत. पवार साहेब हे लोकांमध्ये जाऊन काम करणारे नेते आहेत. आज आपण पाहायला गेलं तर मागची पंचावन्न वर्ष आदरणीय पवार साहेब हे कधीही न थांबता अविरतपणे काम करतात. आज पंचावन्न वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पवार साहेबांनी असंख्य लोकांना लोकांचे लोकांचं कल्याण होण्याची कामं केलेली आहेत. आपण आज भरपूर ऐकतो की सगळे विषय सांगतात लोक की आज पवार साहेबांनी इंडस्ट्रीज आणली, त्याच्यानंतर I T park आणलं, त्याच्यानंतर आज आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमध्ये देशामध्ये ज्या एवढी मोठी कर्जमाफी आजपर्यंत शेतकऱ्यांची कुणी केली नाही, तर हे सगळं आहे. तर यांच्या याला सोडून मी एक तुम्हाला वेगळी गोष्ट सांगतो की पवार साहेबांवरती हा जो विश्वास आहे लोकांचा तो काय आहे. माझं मत असं आहे की मागच्या वर्षी ज्यावेळेस दोन जुलै दोन हजार तेवीसला पक्षाची विभागणी झाली आणि पक्ष फुटला, त्याच्या आधी एक दिवस समृद्धी महामार्गावरती एक ऍक्सिडेंट झाला होता बसचा. तर त्या बसच्या ऍक्सिडेंटमध्ये जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास लोक मृत्युमुखी पडले. आदरणीय पवार साहेब तिथं समृद्धी महामार्गावरती गेले, तिथं जाऊन त्यांनी तिथल्या ग्रामस्थांशी चर्चा केली की नक्की ऍक्सिडेंट का होतात, याची कारणं काय, ही पवार साहेबांनी शोधली, चर्चा केली त्याच्यावर. आणि तिथनं जाऊन आल्यावरती दोन तारखेला सकाळी आठ नऊ वाजता कळलं की असं असं होतंय आणि पक्ष फुटलाय आणि पक्षामध्ये दोन भाग पडले. ज्यावेळेस त्या ऍक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी पडलेली लोकांचे मृतदेह जळत होते, त्यावेळेस आता जे सत्तेवरती बसले ती लोक तिथं राजभवनावरती शपथ घेतली. पवार साहेबांनी दिवसभर इथं पुण्यामध्येच बसून मोदीबागेमध्ये ते सगळं पाहिलं आणि त्यांची मुलाखत पाहिली पवार साहेबांची. पवार साहेबांना रात्री पत्रकारांनी एक प्रश्न विचारला की आता तुम्ही आगामी निवडणुकांमध्ये तुमचा आश्वासक चेहरा, एवढा कठीण प्रसंगात पवार साहेबांनी सांगितलं की आश्वासक चेहरा हे पवार साहेबच. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तीन तारखेला तीन जुलैला पवार साहेबांनी काय केलं, पवार साहेब कराडला गेले आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्मृतीस्थळाला भेट दिली. भेट देऊन त्यांचं दर्शन घेऊन पवार साहेब त्यांचा आशीर्वाद घेऊन निघाले. त्याच्यानंतर साताऱ्यामध्ये दुपारी दोन वाजता एक पूर्वनियोजित दोनशे लोकांची सामाजिक न्याय विभागाची बैठक होती, दोनशे लोकांची फक्त. आयुष्यातला एवढा कठीण प्रसंग असून पवार साहेब म्हणले की मला आता राजकारणाची जुळवाजुळव करायच्या, कोण कुठं पळून चाललंय, कोण कुठं काय ते मला सगळं पाहायचं, ही बैठक आपण नंतर घेऊ, दोन दिवसांनी घेऊ, चार दिवसांनी. पवार साहेबांनी तसं नाही केलं. पवार साहेबांनी काय केलं, ती दोनशे लोक तिथं उपस्थित होते, त्या बैठकीला मी उपस्थित होतो. तर त्या दोनशे लोकांसाठी पवार साहेब साताऱ्यात आले. साताऱ्यामध्ये त्या दोनशे लोकांची साहेबांनी बैठक घेतली आणि त्याच्यानंतर पुढचा जो कार्यक्रम आहे तो केला.
एवढा मोठा आघात आघात पचवून त्यांनी ती बैठक कंटिन्यू केली.
म्हणजे म्हणजे मला हेच सांगायचं हो मला हेच सांगायचं की आदरणीय पवार साहेब स्वतःच्या आयुष्यामध्ये किती कठीण प्रसंग आहे आणि काय चाललंय. म्हणजे मी जसे तुम्हाला सांगितलं की आधीच्या दिवशी लोकांमध्ये लोकांचा एखाद्या ऍक्सिडेंट झालाय, एक सरकार म्हणून तुमची जबाबदारी आहे की बाबा त्या गोष्टीकडे लक्ष देणे, त्या प्रश्नाकडे लक्ष देणे किंवा तिथं काय चाललंय. म्हणजे आपण एकीकडे पाहतोय की एकीकडे संवेदना नसलेली माणसं आणि एकीकडे कसल्याही कठीण प्रसंगामध्ये लोकांबरोबर लोकांसाठी उभा असलेली नाही, त्यामुळे आम्ही पवार साहेबांबरोबर.
पिंपरी विधानसभेमध्ये तुम्ही आमदारकीसाठी इच्छुक उमेदवार आहात. तुमच्या पक्षाकडून तुम्हाला यावेळेला उमेदवार म्हणून संधी मिळणार आहे का?
पक्षाकडनं संधी मिळेल का, तर हे आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय रोहितदादा हेच ठरवतील. पण आमचा आदरणीय पवार साहेब म्हणतात की पवार साहेबांचं म्हणणं आहे की सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना आज सत्तेच्या स्थानावरती नेऊन बसवायचं. उमेदवारीच्या संदर्भामध्ये आज पक्षाने एक चौकट बनवलेली, ती चौकट अशी की सुशिक्षित, सुसंस्कृत, पक्षाशी एकनिष्ठ असलेला, त्याच्यानंतर कुठलेही राजकीय किंवा भ्रष्टाचाराचे आरोप प्रत्यारोप नसलेला उमेदवार आपल्याला पिंपरीच नाही तर सगळ्या विधानसभेमध्ये द्यायचे आणि जो या चौकटीमध्ये बसेल त्याला निश्चितच पक्षाकडनं उमेदवारी दिली जाईल.
मग या स्पर्धेमध्ये तुम्ही उजवे आहात असं तुम्हाला वाटतंय?
नाही, आता मी काय, माझं म्हणणे आहे, मी काय म्हणणार, शेवटी मला विचारलं तर मी म्हणणार हो मी नक्कीच आहे, पण हा निर्णय जो आहे हा सर्वस्वी पक्षाचा आदरणीय पवार साहेबांचा राहील. उद्या पिंपरी विधानसभेतनं संधी मिळाल्यास पिंपरी विधानसभेतली जेवढे प्रश्न असतील ते नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करू. प्रामुख्याने इथं शिक्षणाचा जो प्रश्न आहे, शिक्षण खूप महाग झालं आहे, तर शिक्षणाच्या प्रश्नावरती काम करण्याचा आम्ही प्रयत्न प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तसंच आर टी ईच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांचं आठवीपर्यंत शिक्षण होते पण पुढचं शिक्षण होत नाही, तो सोडवण्याचा प्रयत्न करू. इथल्या तरुणांना, इथल्या महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसंच इथं सामाजिक सुरक्षेचा जो प्रश्न ऐरणीवर आलेला आहे, इथं जी वाढती गुन्हेगारी आहे ती आटोक्यात आणण्याचा नक्कीच आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू, एवढं सांगतो.
पिंपरी विधानसभेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार श्री मयूर जाधव यांच्याबरोबर आज आपण चर्चा केलेली आहे आणि त्यांचे या संबंधीतील विचार आपण जाणून घेतलेले आहेत. मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी आज आपल्याला अतिशय महत्त्वाचा वेळ दिलेला आहे आणि आपल्याशी चर्चा केलेली आहे. धन्यवाद मयूरजी.